नवी मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या खालापूर तालुक्यात असणाऱ्या मोरबे धरण येथील प्रकल्पग्रस्तांनी आजपासून बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. खालापूर तालुक्यात चौक गावाजवळ असणाऱ्या मोरबे धरणातील जे प्रकल्पग्रस्त आहेत ते आजही वंचित आहेत. त्यांच्या मागण्या आजही प्रलंबित आहेत. ज्यांची घरे जमिनी या धरणात गेल्या त्यांना आजतागायत नुकसान भरपाई मिळालेली नाही. अनेक वेळा या प्रकल्पग्रस्तांनी कृती समितीच्या माध्यमातून आंदोलने केली, पण त्याचा आजतागायत काही उपयोग झालेला दिसत नाही. आजपासून मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीने बेमुदत साखळी उपोषण सुरू केले असून या आंदोलनाद्वारे शासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला जात आहे.
वाघ आहे.
सर्व काढू नको काय.
आज गेल्या बावीस वर्षापासून आपण काम करतो इथं आदिवासी वाड्यावाड्यातमध्ये एक तालुका अध्यक्ष पण आहोत आणि प्रकल्प धरणग्रस्त उपाध्यक्ष पण आहोत.
एक पण नाही प्लेन रे भाई.
परंतु माझ्या सात वाड्या आठ गाव आज एवढे गाव धरणामध्ये गेलेले आहेत. तर खरोखर ही माझी कमिटी आम्ही सर्व सोबत एवढे नियोजन प्रत्येक शासनाकडे पाठवलेले आहेत. एक पण शासनाचं सोडलेलं नाही, कलेक्टरपासून मंत्रालयापासून सर्वापासून. परंतु त्याच्यानंतर आम्हाला एक भाग पाडला ते एक मोर्चा आणण्याचा, सर्व काही गोष्टी करण्याचा. तर तरीसुद्धा कोणत्याही आमच्या पदरात एक वर्ष झालं एकही काही गोष्टी आमच्या परिसर सुटलेल्या नाही. आज आम्ही राहते घरात आहोत, तो सुद्धा आमचा सातबारा झालेला नाही. जेवढे पुनर्वसन त्याही केलेला आहे तो योग्य पद्धतीने काय पुनर्वसन झालेलं नाही, गोळा पद्धतीने झालेला आहे. तो योग्य पद्धतीने आम्हाला निर्णय मिळावा, त्याचा गोळा पद्धतीने जे झालेला आहे त्याचा प्रत्येकाचा प्लॉट हद्दीनिशान दाखवून देण्यात यावे. आणि जे राहते घरात आहे तो आम्हाला देतात, मला येत नाही, तुमच्या हातात आहे. आणि जे काही प्रश्न आमचे आहेत, नोकऱ्यांचे आहेत, काही मुलं शिकलेले आहेत, काही याच्या सर्व शेतकरी का शिकलेले नाहीच. आज जे माझे जर ते म्हणतात शिकलेले पाहिजे, तुम्हाला ट्रेनिंग द्या, हे करा, परंतु माझे शेतकरी शिकलेच नाही, मग ते शिकलेल्या जमीन तुम्ही घेऊ नका, त्याची जमीन परत द्या. अरे त्याला झाडूचं काम द्या, गार्डनाचं काम द्या, ते का शिकलेलेच पोरं करतात ते काम. मग माझं जे शेतकरी बिना शिकलेला आहे, आदिवासी वाड्या सात वाड्या आहेत, सात वाड्यात एकही माणूस कामाला नाही आणि आठ गावं आहेत. आज या रोजंदार नाही, काही नाही, मनोमन पोरं शिकलेले आहेत, सर्व फिरतायत आणि दाखल्यांचा दाखले दिल्यात, ते पण आम्ही दाखले काढून घेतले, दाखले दिल्यात, त्यांची मुजत आणि त्यांची वय निघून गेलेली आहे. मग आता त्याच्या मुला मुलांना ट्रान्सफर करून देण्यासाठी आम्ही त्या मुलांना नोकरी मिळावी, रोजगार मिळावा आणि जे काय पुनर्वसन कायदा आणि जे काय आमच्या हक्काचं जे काय गोष्टी आहेत, जे आमच्या मंडळींनी मांडलेलं आहे, त्या एवढं बोलायचं काय हे नाही. परंतु माझ्या मला एक आहे असा येतो आहे की आता एवढं जर आम्ही करून जरी आमच्या पदरात काही पडलं नाही आणि आता हे काही गोष्टी नियोजन देऊन जरी आम्हाला काहीच कुठलं आश्वासन फक्त देतात, आमच्या पदरात एकही काम झालेलं नाही. म्हणून हे जे प्रश्न आमचे नोकऱ्याचं जे काही प्रश्न आम्ही मांडलेले ते जर सुटले नाही तिथपर्यंत आम्ही इथं उपोषण सोडणार नाही. आणि कलेक्टरने जर मिटिंग लावली, त्यांनी योग्य पद्धतीने जर निर्णय दिला तर आम्ही मा तरी उपोषण आमचं चालूच ठेवू, पण आमचं पण लेखी स्वरूपात आम्हाला कोणत्या गोष्टी मिळत नाही तिथपर्यंत आम्ही इथं उपोषण सोडणार नाही आणि आम्ही ठाम राहणार, हीच आमची भूमिका आहे. माझा पूर्ण आदिवासी वाड्या, सात वाड्या, पूर्ण आठ गाव, पूर्ण आम्ही एकत्र येऊ, परत आम्ही इथे बसू आणि साखळी उपोषण आहे. आज एक गाव बसला तर दुसरा गाव बसेल, पण आम्ही आमचं उपोषण सोडणार नाही, माघार घेणार नाही. शासनाने आम्हाला लेखी आश्वासन द्यावा, आमच्या पोरांना रोजगार द्यावा आणि आमच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवाव्या, हेच आमची विनंती आहे.
मी मोरबे गावचा परशुराम मिरकुटे आणि सुरुवातीपासून ह्या धरणाचा सगळ्या मागण्यांचा पाठपुरावा करतो. इथे प्रशासनाने कोण शासनाकडून मंजुरी न ग- घेता परस्पर बांधलेला हा मोरबे धरण आहे. आम्हाला नोटिसा देऊन त्यांनी शासनासाठी जागा घेतली. तो धरण त्याही न्हावाशेवा टप्पा दोनसाठी नव्वद साली दिला. त्यानंतर न्हावाशेवाला नको झाला, त्याला सिडकोकडून प इथून ना हेटवणेकडून पाणी मिळाल्यानंतर त्यांनी तो धरण सिडकोला सत्त्याण्णव साली दिला. स सिडको पण पैसे पुरवायचे बंद झाल्यानंतर तो धरण नवी मुंबई महापालिकेला दोन हजार नऊ साली विकला. असा अधिकाऱ्यांनी परस्पर पंचवीस वर्ष ह्या धरणाची या खात्याकडून तिकडे अशी बदलाबदल केली. आज विधानसभेत आम्ही गेल्या वर्षी आंदोलन केल्यानंतर आमच्या आमदारांनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाला उत्तर देताना जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की आम्ही या धरणासंब संबंधित अधिकाऱ्यांची बैठक पंधरा दिवसात बोलवतो, परंतु अजून बैठक बोलवली नाही. विधानसभेचे अध्यक्ष यांनी सांगितलं की ह्या धरणाला कोणता खाता जबाबदार आहे, कोणत्या डिपार्टमेंटनी बांधला, तो सुद्धा चोवीस तासात कळवतो. आजपर्यंत आम्हाला ते कळलं नाही. आणि गेल्या वर्षी आम्ही आंदोलन केलं, आमच्या लोकांच्यावर अनेक केसेस झाल्या. आम्हाला इथे उपोषण करण्याची एक गरज नाही, पण आज शासनाची मान्यता नसताना परस्परी अधिकारी लोक खोटे आश्वासन देतात. आत्तासुद्धा चालू वर्षी नवी मुंबईकडून आम्ही उपोषण धरू या मुद्द्याने चार तारखेला बैठक लावली आणि आम्ही उपोषण मागे घेतो समजल्याबरोबर ती बैठक कॅन्सल केली. आम्हाला लगेच पत्र आला, त्यामुळे आम्ही हा उपोषण चालू केला. चालू केल्यानंतर लगेच पंधरा दिवसाची पंधरा तारखेची बैठक आयोजित केली, तुम्ही उपोषण त्या हे अशा प्रकारे अनेक वर्ष आम्हाला आश प्रशासनाने खोटी आश्वासनं, खोने खोटे पत्रव्यवहार करून आम्हाला फसवलेत. याचे अनेक पत्रव्यवहार आमच्याकडे आहेत, परंतु माझी शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे की आमची पंधरा गावांची जमीन तुम्ही घेतली, आम्हाला भूमिहीन केले, आम्हाला बेरोजगार केले आणि या धरणाकरता तुम्हाला जर निर्णय घेता येत नाही, यांना पर्यायी जमीन द्यायची, साडेबारा टक्के जमीन द्यायची, यांना बाजारभाव काय द्यायचा, यांना नोकरी काय द्यायची, याबद्दल जर शासनाने निर्णय घेतला नाही आणि प्रशासनाने परस्परी हा धरण कसा बांधला, हा एक प्रश्न आमच्या सर्वांच्या समोर उपस्थित झाला आहे. त्यामुळं आता प्रशासकीय अधिकारी आले, तुम्ही उपोषण मागे घ्या वगैरे. जर ह्या प्रशासनाने हा धरण बांधला तर बांधताना प्र शासनाची मान्यता घेतली का नाही घेतली हे त्यांनी सांगायला पाहिजे. घेतली असेल तर शासन आम्हाला काय काय देणार आहे हे हे स्पष्ट होणं गरजेचं आहे. आणि ते स्पष्ट नाही झाल्यामुळे आम्ही आज पुन्हा उपोषणाला बसलोत. आणि या उपोषणात जर का आमचा योग्य निर्णय झाला नाही तर आमच्या प्रकल्पग्रस्तांची दोन मानसिकता आहेत. एक तर आम्ही इथून चालत मंत्रालयात परत जायचा विचार करतोय, नाही ऐकलं तर आम्ही जलसमाधी घेणार आहोत. अशा दोन मानसिकतेत आज सर्व प्रकल्पग्रस्त आलेले आहेत. आणि त्यामुळे माझी शासनाच्या खासदार आमदारांना नम्र विनंती आहे की बांधवांनो, बघा, मोरबे प्रकल्पात पंधरा गावं विस्थापित झाली, भूमिहीन झाली. तुम्ही लहान लहान मुद्दे उपस्थित करा, पण ह्या पंधरा गावांच्या लोकांना उपासमारीत लोटलेत, त्यांच्याकरता विधानसभेत आवाज उठवून मोरबे धरणाला कोणता कायदा लावायचा आणि त्यांना काय द्यायचं हे ठरवावं, एवढीच माझी नम्र विनंती आहे.
आव्हान साहेब, गेले तेहतीस ते पस्तीस वर्षापासून आम्ही प्रकल्पग्रस्त आव्हान आणि आव्हानच करत आलेलो आहोत. मुळात एक गोष्ट या ठिकाणी म्हणायला लाजीरवाणी वाटते की ज्या प्रकल्पा प्रकल्पामध्ये पंधरा गावं आणि विशेष करून ज्याच्यामध्ये आठ आदिवासी वाड्या आहेत, ज्या प्रकल्पामध्ये आठ आदिवासी वाड्या आहेत त्या प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या पूर्ण व्हायला पस्तीस वर्षे झाले तरीसुद्धा त्या मागण्या अद्यापही पूर्ण होत नाही आहेत. शासनाची या ठिकाणी जर बघायला गेलं तर हे अतिशय लाजीरवाणा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतोय. एक बाजूला शासन या ठिकाणी म्हणतो की आदिवासी वर्ग म्हणजे आमचा प्रथम नागरिक आहे, प्रथम आदिवासी वर्ग आहे आणि त्या आठ वाड्या या ठिकाणी आठ गावं आदिवासींची या प्रकल्पामध्ये गेले असताना सुद्धा त्यांना आज अशा पद्धतीचे आंदोलन या ठिकाणी करायला लागतात. हा या ठिकाणी लाजीरवाणा प्रकार आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून या ठिकाणी जर पाहतोय आम्ही तर पस्तीस वर्षापासून वेगवेगळे आंदोलनं करत आलो, वेगवेगळ्या चर्चा करत आलो, वेगवेगळे प्रस्ताव तयार प्रस्ताव तयार केले प्रत्येक अधिकाऱ्यांनी, प्रत्येक शासनाने या ठिकाणी फक्त प्रस्ताव आणि प्रस्तावच तयार केलेले आहेत. परंतु आजच्या मितीला जर या ठिकाणी मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीने आज आम्ही या ठिकाणी ठराव घेतलेला आहे की एक वर्षापूर्वी सुद्धा या ठिकाणी असाच आंदोलन आम्ही या ठिकाणी उभारला होता. अतिशय भयभीत असं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारण्यात केला आला होता. त्या ठिकाणी सुद्धा या लोकांचा शासन आणि प्रशासनाची आश्वासनं आम्ही ऐकली आणि आमचा तो आंदोलन आम्ही मागे घेतला होता. आणि परंतु एक वर्षानंतर कुठल्याही प्रकारची मागणी आमची या ठिकाणी पूर्ण झालेली नाही आहे आणि केवळ आणि केवळ शासन आणि प्रशासनामुळेच आज आम्हाला या ठिकाणी आज हा दुसरा आंदोलन या ठिकाणी करावा लागत आहे. ही या ठिकाणी सांगायची तर मोठी खेदाची आणि लाजीरवाणी बाब आहे. या ठिकाणी दुसरं आंदोलन करत असताना या तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी आज या ठिकाणी जाहीर करतो की आज पस्तीस वर्षामध्ये शासनाने आणि प्रशासनाने आम्हाला फक्त प्रस्ताव दिलेले आहेत, शब्द दिलेले आहेत, लेखी दिलेले आहे, परंतु आता आम्ही प्रस्तावावरती आणि त्यांच्या म्हणण्यावरती थांबणार नाही आहेत. आम्हाला आता ॲक्शन हवी आहे, आम्हाला आता ऑर्डर हवी आहे, आम्हाला आता कुठल्या तरी कार्याची ऑर्डर हवी आहे आणि ते ॲक्शन आणि ऑर्डर या ठिकाणी शासनाकडून मिळत नाही तोपर्यंत हा उपोषण आम्ही मागे घेणार नाही. अन्यथा मागच्या वेळेस सुद्धा शासनाने आणि प्रशासनाने आमच्यावरती अन्याय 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 करत असताना मागच्या आंदोलनामध्ये सुद्धा या शासनाने अशा प्रकारचा अन्याय केला आमच्यावरती. तुमच्या माध्यमातून मी जाहीर करतो की पोलीस डिपार्टमेंटकडून सुद्धा आमच्या या गोरगरीब आदिवासी बांधवांसकट सर्व प्रकल्पग्रस्तांवरती गुन्हे दाखल केले साहेब. म्हणजे किती मोठा लाजीरवाणा प्रकार आहे हा. आमच्या मागणीसाठी आम्हाला तेहतीस वर्षानंतरून या ठिकाणी आंदोलन करावं लागतोय. ही तर लाजीरवाणी गोष्ट असताना आम्ही आंदोलन करत असताना आमच्या प्रकल्पग्रस्तांवरती, आमच्या आदिवासी गोरगरीब जनतेवरती या ठिकाणी या पोलीस डिपार्टमेंटच्या मार्फत आमच्यावरती गुन्हे दाखल केलेले, याचा सुद्धा मी या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की या आजच्या या आंदोलनामध्ये आम्हाला जर योग्य न्याय मिळाला नाही तर आमच्या समितीने या ठिकाणी ठरवलेलं आहे की अतिशय उग्र असं आंदोलन या ठिकाणी निर्माण होईल. आम्ही या ठिकाणी जलसमाधी घेतल्याशिवाय राहणार नाही हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करतो.
पाटील, मोरबे धरण कृती समिती अध्यक्ष म्हणून काम करतो. मी नानिवली या गावचा राहणार आहे आणि माझा धंदा एक बेकरी व्यवसाय आहे.
सांगताय.
साहेब, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून दोन दोन हजार पंचवीसपर्यंत आम्ही मोरबे प्रकल्पग्रस्ताला पुनर्वसन कायदा लागू करायलाच पाहिजे, प्रत्येक खातेदाराला नोकरी मिळायलाच पाहिजे, साडेबारा टक्के भूखंड मिळालाच पाहिजे आणि गावाच्या नागरी सुविधा ज्या कायद्याप्रमाणे ते मिळायला पाहिजेत. पण आजपर्यंत काही अशा कायद्यानुसार मिळालं नाही. त्यामुळे आम्हाला आज नाविलाजाने बेमुदत उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. दुसऱ्यांदा अठ्ठ्याऐंशीमध्ये मोरबे धरणाच्या कामाला सुरुवात झाली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून मी बोलल्यापर्यंत त्याप्रमाणे आमच्या मागण्या सतत पाठपुरावठा करत आलेलो आहे. पण संबंधित मंत्री महोदयांनी एकोणीसशे नव्वदमध्ये सुधाकर नाईक साहेब मंत्री होते, त्यावेळी त्यांनी आमच्या प्रकल्पग्रस्तांना बैठकीत ह्या मोरबे धरणाला पुनर्वसन कायदा लागू करण्यासाठी मी विधानसभेत विधेयक मांडेन. त्याचप्रमाणे आपले एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये माननीय मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब यांनी प्रकल्पग्रस्त समावेत येऊन मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांना पुनर्वसन कायदा मी लागू करण्यासाठी प्रयत्न करेन किंवा विधानसभेत मांडून हा प्रस्ताव मंजूर करून घेईन. आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आमच्या प्रकल्पग्रस्त समवेत बैठक होते. त्या बैठकीमध्ये प्रशासकीय अधिकारी आणि संबंधित मंत्री महोदय असे बोलतात, जोपर्यंत पुनर्वसन कायदा लागू होत नाही तोपर्यंत आम्हाला कोणत्याच कायद्याने तुम्हाला सु सुविधा देऊ शकत नाही. हे असं कंटिन्यू प्रकल्पग्रस्तांची फसवणूक झालेली आहे. एकोणीसशे झालेले आहे. वेळोवेळी आम्ही आमच्या सामाजिक सुधारणा म्हणा, समस्या म्हणा यांच्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करून जिल्हा पातळीवर नवी मुंबई मंत्रालय संबंधित आद मंत्री महोदयांना पत्र देऊनसुद्धा आमच्या समस्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्यामुळे गेल्या वर्षी आम्ही एक पाणी बंद करण्याचा आंदोलन केलं आणि एक वर्ष होऊनसुद्धा आजपर्यंत अनेक वेळा आम्ही बैठकांचं प्रयत्न केला, पण बैठकी काय मी बैठक मिळाली नाही. त्यामुळे नाविलाजाने आम्ही आज नऊ सात दोन हजार पंचवीसला बेमुदत उपोषण करण्याची वेळ आलेली, हे आमचं दुर्दैव आहे.
मी नॅन्सी गायकवाड, जागृत कष्टकरी संघटनेचं पूर्ण पाठिंबा या मोरबे धरणग्रस्तांच्या बरोबर आहोत आम्ही. कारण आम्हाला इतकं जनतेने, इथल्या शेतकऱ्यांनी, खरे शेतकरी, शेतमजूर, आज या सर्वांनी संघटित होऊन हे आंदोलन चालू केलेलं आहे. लाजीरवाणी आहे या जनते, या सरकारच्या समोर बोलण्यासारखं आम्हाला वाटते की तेहतीस वर्ष, आत्ता मला वाटतं पस्तीस वर्ष झालेत, पस्तीस वर्ष लाजीरवाणी नाही का? आम्ही शेतकरी होतो, आम्ही स्वतः स्वतःची पोट भरत होतो, आमची शेती करत, आम्ही काम करत आपलं पूर्ण जीवन चालवत होतो. तुम्ही आमची पूर्ण जमिनी काढून घेतले, आश्वासनं वेगवेगळी दिलेत. आमचे अध्यक्षांनी सांगितलं, सचिवांनी सांगितलं, वेगवेगळ्या मुद्द्यावर त्यांनी मांडणी केले, पण कलेक्टरनी इथं सर्वे केलं, खरं आहे का? खरं त्यांच्या पातळीवर सर्वे केलं, सतत आश्वासनं देत राहिले की आम्ही तुम्हाला पर्यायी जमीन देऊ, तुम्हाला आम्ही कामं देऊ. तुम्ही एकदा शेती काढून घेतल्यानंतर आम्हाला पर्याय काय आधार आहे? आम्ही आत्ता इथं हायवेवर आहोत. रोज आमची माण आमची मुलं मुली एका बाजूला शा शाळेच्या दृष्टीने त्यांना त्यांचा संघर्ष आहे, दुसऱ्या बाजूला शिकून सुद्धा कुठे जावं त्यांनी काम करायला, कुठे आहे रोजगार? पूर्ण देशाची अवस्था वाईट आहे ती माहिती आहे, पण आम्हाला तुम्ही बेदखल केलं, आमच्या जमिनीवर तुम्ही काढून घेतलंय, आमची जमीन आमच्या जमिनीवर काढून घेऊन सुद्धा आम्ही आज बेघर झालेलो आहोत. बेजमीन म्हणजे आप-, पूर्णतः तुम्ही आम्हाला कुठलाही भूमी तर केलंच आहेत आम्ही, तुम्ही भूमिनांना पर्याय तुम्ही बोललेत की हे करू शकतो ते करू शकतो. आज पूर्ण देशामधलं वाईट स्थिती, आमचे धरणग्रस्त मोरबे धरणग्रस्तांची अवस्था पूर्ण जगासमोर आणणं गरजेचं आहे. म्हणून आमच्या लोकांनी तुमच्याकरता तुम्ही आपली भूमिका योग्य पद्धतीचे निर्णय घेतला नाही. शासन म्हणणारे शासन, दुसऱ्या बाजूला प्रशासन म्हणणारे, हे दोन्ही एकच सत्तेधारी वर्गाचे साथी आहेत. तुम्ही हे करून दाखवलेले आहे, अंमल करून दाखवलेले आहे. आमचं म्हणणं एकच महत्त्वाचा मुद्दा आहे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही या पद्धतीचं जर तुम्ही आज देशामधली जमिनी काढून घ्यायलेत शेतकऱ्यांकडून, काहीच पर्याय सोय नाही करत, आणि तुम्ही बे पूर्णतः इथली मीटिंग तिथली मीटिंग, इथं बसा तिथं बसा करू, तुमचं आश्वासन देत राहू. आणि आम आम्हाला जाणीव आहे महाराष्ट्र सरकारमध्ये काय चाललेलं आहे, आम्ही सगळं डोळ्यांनी बघत आहोत. ही परिस्थिती काय आहे, तर आमचं हा आंदोलन गप्प बसणारा आंदोलन नाही. आम्ही संघटित हो. इथं आठ गावं बिगर आदिवासी आहेत, सात वाड्या आदिवासी वाड्या आहेत. सगळे आज तुम्ही तुम्ही आम्हाला बेरोजगार बनवलेलं आहे, तुम्ही बनवलेलं आहे. आम्ही योग्य मानाने जगत होतो शेतकरी म्हणून, तुम्ही आम्हाला भूमिहीन करून आम्हाला पूर्ण पर्याय न देता, कामं नाही देता, तुम्ही ॲडव्हर्टिजमेंट दाखवालेत की ॲडव्हर्टिजमेंटमध्ये कामं आहेत, पण ते कामं तुम्ही देतच नाहीत. हे पूर्ण देशाची शोकांतिका आहे. आणि आज आम्ही इथं आहोत. आमचे अनेक बा बांधव कामामुळे येऊ शकले नाहीत, इथं बसू शकले नाहीत, पण प्रत्येक दिनी आम्ही पाळीपाळीनी कुटुंबा कुटुंबानी इथे येऊन बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. परशुराम दादा जे आपले पूर्ण हे संपूर्ण आत्तापर्यंत कागद व्यवहार सगळं केलं, बिनकामाचं आहे ते कागद व्यवहार. तुमचे कागदाचे काही उपयोग नाही, तुमच्या मिटिंगाचे काही उपयोग नाही. आणि आम्हाला इकडे या, अलिबागला या, तिकडे या, मुंबईला या, आणि कसं काय सगळ्यांनी कसं काय यायचं? भूमी आहोत आम्ही, कुठल्या प्रकारचा आम्हाला रोजगार आहे, कुठला पैसा घेऊन आम्ही जाऊ? तिकडे या आणि इकडे या म्हणणारे, गाड्या लावा आणि मग आम्ही ठरवू. ते गाड्या पण तुमची नको आम्हाला, आम्हाला कुठलं लाचारी नकोच तुमची. आमचं म्हणणं आहे जे ठरलेले आहे इथले सहा मुद्दे, त्या सहा मुद्दे ऐकून घ्या.
गप्प बसणार नाहीत आम्ही. आम्ही हा आंदोलन अजून तीव्र करू, मग तो उपोषण असो आणि ते या डॅममध्ये आपलं जीवदान करो, याचा आम्ही निर्णय घेऊ. तुमच्यासाठी आम्ही ते करणार नाही, कारण आपल्याला जाणीव आहे की तुम्ही काय कुठल्या प्रकारचे आहेत ते. पंचवीस पस्तीस वर्ष तुम्ही काहीच करू शकले नाही, तर आता यापुढे काय करणार याची काय हमी आम्हाला आहे. आणि आम्ही म्हणून आम्ही आज इथं या आंदोलनाला सुरू केलेलं आहे. एकजुटीचा जिंदाबाद.